आम्ही या ठिकाणी जिल्हा उपनिबंधक सातारा या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन आम्ही सर्व सभासद, मी काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण, बापूसाहेब लांडगे, दशरथ पवार, अशोक पाटील, चंद्रकांत पवार, विलास नलवडे, जयवंत पवार, संजय चव्हाण, राहुल देशमुख, किरण चौरे, अमृत हिंदूराव जाधव या ठिकाणी आम्ही कराड अर्बन या म्हणजे जिल्हा उपनिबंधक या ठिकाणी आम्ही बरेचसे म्हणजे निवेदन दिले होते. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे यांनी आत्तापर्यंत आम्हाला लेखी आश्वासन कळवलेलं नाही आहे. पहिला मुद्दा, आम्ही दिनांक 19/6 रोजी सभासद या नात्याने खाजामिया या तक्रारदारांची मी हे तक्रार दिली होती. त्या ठिकाणी कोणती प्रकारची तक्रार आणि अर्बन कोऑपरेटिव्ह यांनी 12/7/2000 यांनी आमचे पत्र नाकारलं. त्या ठिकाणी कोणतेही म्हणजे लेखी स्वरूपात धमकी दाखवण्याचा प्रयत्न केले त्यांनी. त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कराड शहर ठाणे या ठिकाणी 420 अंतर्गत कर्म कृष्णा कोयना बँक अर्बन बँके या ठिकाणी निबंधक यांच्या कार्यालयावर गुन्हा नोंद झालेला आहे. 14/6 हे वरिष्ठ न्यायालयाने चौकशी दिलेली आहे. त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळबीड या ठिकाणी बी सुद्धा 18/6/2019 रोजी गुन्हा नोंद झालेला आहे अर्बन हे बँकेच्या वर. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्रामबाग पोलीस स्टेशन 31/3/2013 रोजी या अंतर्गत 420च्या गुन्हा अंतर्गत या सर्व संचालकावर गुन्हा नोंद झालेला आहे. खाजामे यांना 17/7/2023 रोजी अर्ज दिला होता. त्या ठिकाणी त्यांनी अनेक प्रकारची तक्रार येऊन सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही आहे. कराड प्रथम न्यायालयानं उगले ग्लास यांची बी तक्रार आहे न्यायालयात. घटना क्रमांक निवडणूक या अपेक्षित घेताना 28/5/2024 रोजी सुद्धा त्यांनी नियमबाह्य म्हणजे निवडणूक घेतलेली आहेत. कराड अर्बन कोऑपरेटिव्ह यांनी RBIने 13 लाख या ठिकाणी त्यांना दंड ठोठवलेला आहे. सभासद अंधारात ठेवून सुद्धा त्यांनी निवडणूक लावलेली आहे. आत्तासुद्धा 28/7/24 या रोजी त्यांनी हे सभासद वार्षिक मिटिंग ठेवलेलं आहे. एवढ्या मोठ्या पावसात कोणी सभासद येऊ नये म्हणून त्या ठिकाणी अंधारा हे म्हणजे पाऊस काळ चालू आहे, त्याच ठिकाणी अनेक सभासद 82,000च्या वर सभासद आहेत. या ठिकाणी येणार कसे? त्या ठिकाणी अनेक तक्रारी आहेत. त्या ठिकाणी जर सभा त्यांनी वार्षिक सभा जर घेण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी मोठं आंदोलन करण्याचा इशारा आम्ही निबंधकांना यांना देणार आहे आज. याची दखल निबंधक यांनी साहेबांनी घ्यावं ही विनंती आहे जिल्हा उपनिबंधक.
तुमची मेन मागणी काय?
सभासदांना बँक एवढ्या मोठ्या प्रकारमध्ये चालू आहे, त्या ठिकाणी कुठल्याही सभासदांना ठेवीदार किंवा कर्जदार या लोकांना धक्का होऊ नये. अनेक बँका या माध्यमातून बुडालेल्या आहेत. ठेवीदारांना काहीसुद्धा मिळालं नाही आत्तापर्यंत. ह्या बँकेची अवस्था अशी होऊ नये ही आमची पहिली विनंती आहे.
सभासदांना अंधारात ठेवलं जातंय का?
सभासदांना अंधारात ठेवूनच हे काम चालू आहे. फक्त त्यांच्याच कुटुंबातली संचालक वगैरे आहेत आतापर्यंत. दुसरी सभासद निवडणूक प्रक्रिया त्यांनी राबवलेली नाही आहे.
आता तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं आहे की या सभासदांच्या कोणत्याही ठेवीला धक्का न लागता कुठली बँक बुडू नये ह्या हिशोबाने आम्ही सर्व सभासद या ठिकाणी हे करत आहोत, प्रयत्न करत आहोत.
थांबा, थांबा, थांबा. पुढे घे.
जिल्हा उपनिबंधकांनी यांनी सखोल चौकशी करावी, आमची ही प्रथम मागणी आहे. कराड अर्बन बँकेचे हे जे चालू आहे त्या ठिकाणी जिल्हा उपनिबंधक सातारा यांनी लक्ष घालून लक्ष घालावं बँकेच्या ह्याच्यात आणि न्यायालयीन चौकशी व्हावी, आमची ही पहिली मागणी आहे.
च्या 1980च्या दशकामध्ये नावारूपाला आली. त्यावेळी बँकेचे कैलासवासी दशी एरम यांनी त्यांच्या स्वतःच्या कसोटीवरती कार्यशैली पद्धतीवरती अर्बन बँक एवढी नावारूपाला आली की ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाली. परंतु त्यांच्या निधनानंतर आत्ता अर्बन बँकेचा एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे की त्याच्या पारंब्याखाली लोंबून आता ते परत झाड उगवायला लागले. आता जी परत झाडं उगवतात ते जे कोण <clears throat> बँकेचे MD, बँकेचे अर्बन कुटुंब प्रमुख यांनी पूर्णपणे संचालक मंडळाला न विचारता दांडगाव्यानं मनमानी कारभार अव्याहतपणे चालू आहेत. त्याचा साक्षीदार मी आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुम्ही पत्रकार मंडळी आहात की कुठल्याही सहकारी संस्थेमध्ये जिवंतपणे कुठल्या संचालकाचा किंवा कुठल्या चेअरमनचा पुतळा तुम्ही पाहिला आहे का? जर पाहिला नसेल तर कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये सुभाष रामचंद्र जोशी जिवंत असताना त्यांचा उभा आहे, याचं कारण त्यांनी सविस्तर द्यायला पाहिजे. माझी पहिली मागणी आहे की सुभाष जोशींचा पुतळा तिथून ताबडतोब हलवणे. दुसरा विषय असा, बँकेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर एरम हे अतिशय मृदू स्वभावाचे आहेत आणि आमच्या ऐकण्यामध्ये असं आलेलं आहे की बँकेच्या चेअरमनची सर्व प्रॉपर्टी काय म्हणतो आपण, लेस झालेली आहे, म्हणजे विक्री केलेली आहे. मग माझं सरळ स्पष्ट आहे, मी का बँकेचा हितचिंतक आहे या नात्याने आज बोलतोय, जाणीवपूर्वक बोलतोय की या दोघांच्या सुभाष जोशी आणि बँकेचे MD या संगमतानं या लोकांनी पहिले 2 ते 3 संचालक घालवले, घालवले म्हणजे वरती गेले. आता हा नंबर चेअरमन साहेबांचा लागू नये या भीतीपोटी त्यांनी त्यांची प्रॉपर्टी विकली असावी असं माझं ठाम मत आहे.